नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत गरुडेश्वरला. गरुडेश्वरचं हे चेकडॅम किंवा लघुबंधारा आपण बघतोय. समोरच्या बाजूला वरुणेश्वर महादेवाचं हे मंदिर दिसतंय. मध्यभागी दत्त संप्रदायातील एक प्रमुख संत आणि महान यतिवर्य परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी इथं दिनांक 24 जून 1914 या दिवशी समाधी घेतली. त्याचे स्थान आहे. स्वामीजींनी अनेक रचना केलेल्या आहेत, पण त्यातली सर्वात महत्त्वाची रचना जर कुठली असेल विद्यार्थ्यांसाठी तर ती म्हणजे हा श्लोक आहे. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्याप्रदा भव. सर्व विद्यार्थ्यांनी या मंत्राचा जर जप केला तर त्यांची बुद्धी ही निश्चितपणे वाढते असा अनुभव आहे, स्वानुभव आहे. कृपा करून आपल्या मुलांकडून, मित्रांकडून, बालकांकडून हा जप करून घ्यावा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्याप्रदा भव. हे स्वामीजींचं समाधी मंदिर आहे आणि स्वामीजींच्या चरणपादुका या ठिकाणी आहेत नर्मदा मातेच्या समोर. नर्मदे हर, नर्मदे हर. इथून बाहेरच्या बाजूला आपण जर गेलो वरती तर दत्त मंदिर आहे आणि या दत्त मंदिरामध्ये टेंबे स्वामींचं एक अतिशय सुंदर असं चित्र अलीकडेच लावण्यात आलेलं आहे, ते बघण्यासारखं आहे. इथे सगळ्याही मंदिरामध्ये जर आपण गेलं तर अशा प्रकारे दीपस्तंभ आणि पक्ष्यांना अन्न घालण्यासाठीच्या जागा लावलेल्या आपल्याला दिसतात. आणि हेच ते लघु बांध आहे. इथे जर हे पाणी सोडलं तर हे समुद्रामध्ये वाया जाईल, म्हणून थोडंसं पाणी अडवलेलं आहे आणि याच्यामध्ये नौकाविहार करण्याची सोय ही करण्यात आलेली आहे. मोठी लॉन्च इथे असते. खाली गरुडेश्वरचा घाट आहे. नर्मदा मायाचं सुंदरसं दर्शन गरुडेश्वरी आपल्याला होताना दिसतंय. नर्मदे हर.